यवतमाळच्या पुसद येथे लाचखोरीचा मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील तीन लोकसेवक आणि एक खासगी एजंटला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडलाय. ड्रायव्हिंग परवाना देण्यासाठी 2000 रुपयांची लाच मागणाऱ्या या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी प्रशासनाची मान शरमेने खाली घालवली आहे. काय आहे हा सर्व प्रकार, जाणून घेऊया यवतमाळहून दुर्गेश कानू यांच्या खास रिपोर्टमधनं. पुसद येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात लाचखोरीचा मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. 16 मे रोजी सायंकाळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने धडक कारवाई करत तीन सहाय्यक मोटरवाहक निरीक्षक सूरज गोपाल बाहिते, मयूर सुधाकर मेहकर, विभीषण शिवाजी जाधव आणि खाजगी एजंट बलदेव नारायण राठोड यांना रंगेहात पकडलाय. या चौघांनी संगनमताने 10 ड्रायव्हिंग प्रशिक्षणार्थींकडनं शिकाऊ आणि कायम परवाना देण्यासाठी प्रत्येकी 200 रुपये म्हणजेच एकूण 2000 रुपयांची लाच मागितली होती. एसीबीच्या पथकाने सापळा रचून या भ्रष्ट अधिकाऱ्यांना आणि एजंटला लाच स्वीकारताना अटक केली आहे. सर्वांनी लाच मागितल्याची कबुली दिली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक अर्जुन घनवट यांच्या नेतृत्वाखाली झाली आहे. पुसदच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील हा लाचखोरीचा प्रकार प्रशासनातील भ्रष्टाचाराचा काळा चेहरा उघड करतोय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने तीन अधिकाऱ्यांना आणि एका एजंटला जेरबंद केलं असलं तरी प्रश्न हा आहे की अशा भ्रष्टाचाराला कायमस्वरूपी आळा कधी घातला जाणार आहे? या तपासामधून आणखी काय उघड होणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.